तर सर्वांना Prashmant Recipes And Much More या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे. प्रत्येक गृहिणी ही म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं लक्ष्मी व्रत करतात. तर ही म्हणजे पूजा कशी करावी याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरु गुरुवारचे हे व्रत आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, समाधान, ऐश्वर आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव असावी यासाठी हे व्रत केले जाते. हे लक्ष्मी व्रत कन्या, कुमारिका, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. या दिवशी लवकर उठून घर अंगण स्वच्छ करायचं आहे. पूजा ज्या ठिकाणी मांडायची ती जागा स्वच्छ करून घ्यायची. सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आणि सकाळी लवकर ही पूजा करावी. सकाळी शक्य नसेल तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत ही पूजा करू शकता. तर पूजा ज्या ठिकाणी मांडायची आहे तर त्या ठिकाणी अगोदर स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढून त्याच्यावरती मी चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावरती एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. शक्यतो हे वस्त्र नवीन असावं किंवा मग स्वच्छ धुतलेलं तरी असावं आणि त्याच्यावरती ही तांदळाची रास घालून घेते आणि मग त्याच्यावरती आपण माता लक्ष्मीचा फोटो ठेवणार आहोत. कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपण अग्निदेवतेच्या सहाय्यानं करतो, त्याच्यामुळं सर्वात अगोदर तर मी या समयांची पूजा करून घेते. गंध, अक्षता, फुलं वाहू व्हायचेत आणि पूजा करायची. तर आणि त्यानंतर मग आपण काय करणार आहोत तर आपल्या या समया प्रज्वलित करून घेणार आहोत आणि मग पुढची पूजा आपण करणार आहोत. तर ज्या ज्यांना सकाळी लवकर पूजा करणं जमत नाही, काही अडचणी असतील तर ते मगाशी सांगितल्याप्रमाणे पाच ते सात, सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये ही पूजा तुम्ही करू शकता. तर इथं मी समया प्रज्वलित करून घेते. दोन्ही समया या ठिकाणी मी प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत. तर यानंतर फोटोच्या उजव्या बाजूला मी तांदळाची थोडीशी रास घालून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची. तर तांब्याचा कलश असेल तर तो कलश किंवा तांब्या, तांब्याचा जो तांब्या आहे तर तो सुद्धा इथं घेतला तरी चालेल. मी तांब्याच घेतलेला आहे.
आणि गंधाने त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेते. साईडला रेषासुद्धा ओढून घेतलेल्या आहेत. आणि हा जो क तांब्या आहे तर तो ऐंशी ते नव्वद टक्के पाण्याने भरून घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये एक नाणं, सुपारी, त्याचबरोबर हळदी कुंकू, अक्षता आणि फूल व्हायचा त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यावरती पाच विड्याची पानं मी इथं ठेवून घेतलेली आहेत. आता विड्याची पानं जर का तुमच्याकडं नसतील तर त्याऐवजी तुम्ही आंब्याच्या डहाळीचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्याच्यावरती या ठिकाणी मी काय केलं तर नारळ ठेवलेला आहे आणि नारळाची शेंडी वरती येईल याची या ठिकाणी दक्षता घ्यायची आहे. माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल आवडतं, त्याच्यामुळं मी इथं लाल रंगाचं गुलाबाचं फूल घेतलेलं आहे. तुमच्याकडं असेल तर ते वाहा, नसेल तर जी कोणती फुलं असतील ती वाहिली तरी चालतील. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या फोटोलासुद्धा इथं मी हळदी कुंकू लावून घेते. आणि सुरुवातीला एक छोटीशी क्लिप मी माझी तुमच्याकडून शेअर करायची राहून गेली, ते म्हणजे पूजा करण्या अगोदर आचमन करायचं आहे, तो व्हिडिओ घ्यायचा माझ्याकडून राहून गेला. आणि आचमन कसं करायचं हे आपण लक्ष्मीपूजनाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर फोटोला इथं मी छान असा व्यवस्थित हार घालून घेते. आचमन करताना डाव्या हाता हातात हातामध्ये हात पा पाण्याची म्हणजे जी पळी असते ना, तर ती पळी घ्यायची आणि उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आणि हे पाणी प्यायचं आहे. आणि ते पित असताना ओम केशवाय नमः, नंतर आणखी एकदा पाणी घ्यायचं, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं तीन वेळा पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आणि चौथ्या वेळी पाणी उजव्या हातातून सोडायचं आहे. आणि सोडत असताना गोविंदाय नमः हा मंत्र म्हणायचा आच आहे. आचमन केल्यानं काय होतं तर शरीराची आणि मनाची शुद्धी होते. आपण त्यासाठी आचमन करायचं. तर या ठिकाणी मी एक ता तांब्याचं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये अक्षता, गंध, फूल वाहून घेतलेलं आहे. आणि इथं माता लक्ष्मीची मी मूर्ती घेतलेली आहे. आता माता लक्ष्मीच्या मूर्तीला या ठिकाणी स्नान घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाण्याने आणि तीन वेळा पाण्याने, त्यानंतर पंचामृतानं आपण स्नान घालणार आहोत. पंचामृत तुम्ही बनवलेलं नसेल तर दूध आणि साखर हे मिक्स करून त्यानं जरी हे स्नान घातलं तरी चालेल. तर तीन वेळा दुधाने आणि तीन वेळा नंतर पाण्याने अशा पद्धतीनं हे स्नान घालून घ्यायचं आहे.
स्नान घालून झाल्यानंतर मूर्ती आपली छान स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे आणि कोरडी करून मग आपल्या चौरंगावरतीच थोडंसं तांदळाची परत आणखी थोडीशी रास मांडायची आणि त्याच्यावरती ही मूर्ती स्थापन करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही गणपतीच्या मूर्ती मूर्तीची सुद्धा स्थापना करू शकता. देवघरामध्ये देवपूजा केलेली आहे त्याच्यामुळं मी इथं वेगळं म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना केलेली नाही आहे. तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीलासुद्धा या ठिकाणी हळदी कुंकू वाहून घेते, फूल वाहून घेते. तर ही पूजा अगदी मनोभावाने करणं गरजेचं आहे. आता इथं मी कलश कलशावरती जो नारळ ठेवलेला आहे तर त्या तो म्हणजे त्याला सजवलं जातं की मळवट भरला जातो, त्याचबरोबर नथ वगैरे घातली जाते, डोळे लावले जातात. तर तशी जरी तुम्ही आरास केली तरी चालेल, पण पूर्वीपासून आम्ही या पद्धतीनं पूजा करत आलेलो आहोत. अगोदर पण म्हणजे माझ्या मम्मीनं वगैरे अशीच पूजा केलेली मी बघितली आहे, त्याच्यामुळे मी तशा पद्धतीनंच मांडलेली आहे. त्यानंतर फोटोच्या समोर दोन विड्याची पानं ठेवलेत आणि त्याच्यावरती हळकुंड, खोबरं, त्याचबरोबर आपलं खारीक असेल, बदाम असेल, तर हे सगळं म मांडून घेतलेलं आहे. आणि त्यालासुद्धा गंध अक्षता लावून लावून घेते, हळदी कुंकू वाहिले आणि त्याच्यावरती सुद्धा एक फूल अर्पण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या पूजेच्या समोर कोणत्याही प्रकारची पाच फळं नैवेद्य म्हणून आपण ठेवायचे आहेत. कोणतीही पाच फळं, आणि पाच फळं जर का उपलब्ध होत नसतील तर त्याऐवजी एक कोणतं तरी पाच फळं ठेवली तरी चालतात. म्हणजे पाच प्रकारच पाहिजेत असं काही नाही. शेवटी काय तर मनोभावानं पूजा होणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी म्हणजे पेरूचा डहाळे, त्याचबरोबर आंब्याची डहाळीसुद्धा ठेवलेली आहे. कोणत्याही पाच म प्रकारचे जे काही फळं असतात तर त्याच्या डहाळ्यांचा वापर इथं केला जातो. त्याचबरोबर पूजेच्या समोर एक छोटीशी अशी मी रांगोळी घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी व्रताचं जे काही कहाणीचं पुस्तक असतं तर ते पुस्तकसुद्धा त्या पुस्तकाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्या पुस्तकाच्या पुस्तकाला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि नंतर मी कहाणीचं जेव्हा जे पुस्तक जेव्हा वा वाचून होईल त्यावेळेस मी त्याला फूल वगैरे वाहणार आहे. तर स ही पूजा केल्यामुळं काय होतं तर घरामध्ये एक सकारात्मक वातावरणात वाढ होते, सर्व चांगल्या गोष्टींची भरभराट होते. आणि अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक मंत्र म्हण मंत्र म्हणायचा आहे, तो कोणता ते देखील मी सांगते. आता मार्गशीर्ष महिन्यातलं हे व्रत करत असताना व्रताच्या कहाणीचं हे पुस्तक आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे, अनिवार्य आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि ही कथा आपण वाचायची आहे. जर वाचत वाचन होत नसेल तर कमीत कमी आपण ती ऐकली तरी पाहिजे. आणि काही कारणांमुळं जर का आपल्याला आपल्याकडून पूजा करणं होत नसेल तर इतरांकडून कोणी कोणाकडूनही आपण ही पूजा मांडून घेऊ शकतो, पण व्रत मात्र आपणच करायचं आहे. काही वेळा काही अचानक अडचणी येऊ शकतात, तर अशा वेळी तुम्ही कोणाकडून तर पूजा करून घेतली तरी चालेल. आणि महालक्ष्मी मातेचं मनोभावे स्मरण करायचं आहे, कहाणीचं पुस्तक वाचायचं आहे. आणि हे पूजा करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, त्याचबरोबर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र आपण म्हणू शकतो. आणि इथं माझी पू म्हणजे पुस्तक वगैरे वाचून झालेलं आहे. पुस्तक वाचून झाल्यानंतर धूप दीप लावून घ्यायचं आहे आणि आरती करायची आहे. आरती करताना सर्वात अगोदर तर गणपती बाप्पाची आरती करायची आणि मग माता लक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. व्रताच्या कहाणीचं जे पुस्तक आहे तर त्याच्या शेवटच्या पानावरती माता लक्ष्मीची आरती दिलेली आहे, तर ती आपण म्हणू शकतो किंवा मोबाईलवरती जरी आपण ही आरती लावली तरी चालतं. पण आपण पूजा करतोय, एवढं मनोभावे पूजा करतोय, तर आपण स्वतः आरती म्हणलेलं केव्हाही चांगलं, तर शक्यतो तसं ट्राय करा. तर इथं छान व्यवस्थित अशी माझी पूजा करून झालेली आहे. अगदी पूजा करून केल्यानंतर प्रसन्न वाटतं, घरामधलं वातावरणसुद्धा छान होतं. आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा करायची आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर देवीची आरती झाली, मनोभावे देवीला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या देवीसमोर व्यक्त करायच्या आहेत. पूजा केल्यानं मगाशी सांगितल्याप्रमाणे घरातले वातावरणात एक सकारात्मकता येते आणि ज्या घरात विष्णूची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळं विष्णूशिवाय लक्ष्मी प्रसन्न होत नाही आणि ही म्हणून ही पूजा झाल्यावर आपल्याला हात जोडून ओम नमो भगवते.